सर्वप्रथम येणाऱ्या नवीन वर्षानिमित्त मी आपल्या सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. लहान मुलं आणि तरुण ही खऱ्या अर्थानं देशाची संपत्ती आहे. कोरोनाच्या काळामध्ये सातत्याने तीन ते चार वर्ष आपण शैक्षणिक दृष्टिकोनातून मागे गेलेलो आहोत. ही भर जर आपल्याला भरून काढायची असेल तर येणाऱ्या वर्षभरामध्ये वाचन संस्कृती आपण मोठ्या प्रमाणात रुजवूया, हा संकल्प आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी करावा लागेल. वाचाल तर वाचाल असं जे म्हटलेलं आहे ते खरं आहे आणि म्हणून येणाऱ्या वर्षभरामध्ये आपण या पिढीला वाचनासाठी उद्युक्त करूया. अधिकाधिक वाचन त्यांनी करावं, लेखन त्यांनी करावं, शैक्षणिक अभ्यासक्रम त्यांनी अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करावा, हा संकल्प आपण या येणाऱ्या वर्षासाठी करूया. येणारं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे आणि ह्या वर्षामध्ये आपण सगळ्यांनी एकमेकांमध्ये सामोपचाराने शांतता ठेवूया. समृद्धी कशी निर्माण होईल हाही प्रयत्न आपण या ठिकाणी करूया आणि येणाऱ्या नवीन वर्षाचं आपण जल्लोषात स्वागत करूया. धन्यवाद.